वृक्षारोपण आणि त्याचे संवर्धन ही काळाची गरज असून प्रत्येक व्यक्तीने आणि कुटुंबाने दरवर्षी वृक्षारोपण करून त्याचे संवर्धन केले पाहिजे. ही प्रत्येकाची सामाजिक बांधिलकी असून वृक्षारोपण केले तरच आपण दुष्काळावर मात करू शकतो. शेतकऱ्यांनी मोकळ्या जागेमध्ये झाडे लावली पाहिजे. वृक्षारोपणाने पर्यावरणाचा समतोल देखील टिकून राहतो, असे प्रतिपादन ढोलेश्वर देवस्थानचे महंत शंकर महाराज ससे यांनी केले आहे. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील श्रीराम देवस्थान श्रीरामगड या ठिकाणी सोशल सेंटर संस्था अहमदनगर आणि श्रीराम देवस्थान स्वयंसेवक समिती यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीराम गडावर 201 झाडांचे वृक्षारोपण शनिवारी करण्यात आले. या वृक्षारोपणाचा शुभारंभ महंत शंकर महाराज ससे, कुमारी वैष्णवी महाराज मुखेकर यांच्या हस्ते आणि सरपंच रफिक शेख, माजी चेअरमन अशोक अकोलकर, माजी सरपंच राजेंद्र क्षेत्रे, माजी चेअरमन उत्तम अकोलकर, वारकरी संघाचे तालुकाध्यक्ष नामदेव मुखेकर, ज्येष्ठ नेते छगनराव क्षेत्रे, बापूराव अकोलकर, विठ्ठल मुटकुळे, सुभाष अकोलकर, रावसाहेब मुरडे, शेखर मोरे, विकास अकोलकर, डॉक्टर राजेंद्र अकोलकर, राजेंद्र जाधव यांच्यासह सोशल सेंटरचे शांतवन क्षेत्रे, सुनीता क्षेत्रे, मनीषा क्षेत्रे, सीमा सरोदे, सुनंदा पाठक यांच्यासह करंजी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. दरवर्षी श्रीराम गडावर स्वयंसेवकांकडून विविध झाडांचे वृक्षारोपण केले जाते. या गडावर युवा स्वयंसेवकांकडून वर्षभर विविध विकास कामे भाविक भक्तांच्या लोकसहभागातून सुरू असून श्रीरामगड करंजी गावच्या वैभवात भर घालणारे धार्मिक स्थळ असल्याचे शंकर महाराज ससे म्हणाले. करंजी येथील वधस्तंभ टेकडीवर देखील सोशल सेंटर अहमदनगर यांच्या वतीने 300 झाडांचे वृक्षारोपण नुकतेच करण्यात आले असून या दोन्ही धार्मिक स्थळावर एकूण 500 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.